नमस्कार, उपयोगी माहिती या चॅनलवर आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तिशीत श्रीमंत होण्यासाठी आज आपण उपाय पाहणार आहोत. एकापेक्षा जास्त इन्कमचे सोर्स म्हणजेच उत्पन्नाचे साधनं तयार करा. तसंच स्वतःवर शिक्षणासाठी स्वतःच्या खर्च करा. तो खर्च नसून स्वतःच्या कौशल्यात विकास करण्याचं काम असतं. तसंच संगत बदलण्याची गरज पडली तर संगत देखील बदला, जेणेकरून तुम्हाला चांगल्या संगतीत लोकांच्या राहा, जेणेकरून तुमची देखील प्रगती होईल. गरज असेल तर संगत देखील बदलावी. इन्कम सोर्समध्ये तुम्ही जे पैसे बचत केले आहे ते योग्य ठिकाणी गुंतवणूक करावी, जेणेकरून त्यामध्ये वाढ होईल. अशा पद्धतीने तुम्ही बचतीतून आणखीन एक सोर्स चालू कराल. एकापेक्षा जास्त इन्कम सोर्स तयार करण्यासाठी तुम्ही जे खर्च करत आहात तो त्यातून तुम्हाला किती फायदा होत आहे याचा विचार करून मग तो खर्च करा. वायफळ खर्च करू नका, जेणेकरून तुम्ही तिशीत श्रीमंत होण्यासाठी तुम्हाला त्याचा उपयोग होईल. कर्ज देखील मिळत आहे व्यवसायासाठी. नवीन नवीन व्यवसाय करण्यासाठी तुम्ही कर्ज देखील घेऊ शकता. त्यासाठी आवश्यक कागदपत्र आहे आधार कार्ड, पॅन कार्ड, बँकेचे मोबाईल बुक, सातबारा, तुमचा उत्पन्नाचा दाखला इत्यादी. 2 पासपोर्ट साईज फोटो, 2 पासपोर्ट साईज फोटो, आणखीन तुमचा मोबाईल नंबर जो बँकेत लिंक आहे, बँकेचे पासबुक, खाते, अशा पद्धतीने तुम्हाला डॉक्युमेंट हे लागत असतात. त्यासाठी तुम्ही कर्ज काढून व्यवसाय बिनव्याजी असेल तर तो बिनव्याजी कर्ज घेऊन व्यवसाय करणं सोयीस्कर पडेल. तुम्हाला माहिती कशी वाटते उपयोगी माहिती चॅनलवरती, आणि लवकरात लवकर कर्ज फेडून टाकावं, जेणेकरून तुम्हाला स्वतःचा उद्योगातून व स्वतःचा उद्योग तयार होईल.
अशा पद्धतीने उद्योग करणं गरजेचं आहे. तुम्हाला माहिती कशी वाटत आहे उपयोगी माहिती चॅनलवर ते कमेंट करून नक्की कळवावं. माहिती आवडत असल्यास चॅनलला जास्तीत जास्त शेअर करावं आणि सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबण्यास अजिबात विसरू नये, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला ही लगेचच मिळेल. हे सगळं फ्री आहे. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद. भेटूयात पुढच्याच अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. धन्यवाद.